KANHAN पोलीस स्टेशन अंतर्गत तारसा चौक येथे Nagpur ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष पोलीस पथकांनी नाकाबंदी करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या सोळा चाकी टिप्परला पकडून चाळीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारला सायंकाळी Nagpur ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष पोलीस पथक अवैध धंदे रेडकामी खाजगी वाहनाने KANHAN परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मनसरकडून कन्हानकडे एक टिप्पर वाहन अवैधरित्या विनापरवाना वाळू लोड करून Nagpur कडे वाहतूक करीत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी तारसा चौक येथे नाकाबंदी केली असता सोळा चक्का टिप्पर ट्रकचा चालक आरोपी अरविंद जगदीश साकेत याला स्टाफने थांबवून पाहणी केली असता वाहनात दहा ब्रास रेती मिळून आली. पोलिसांनी वाहन चालकास रेती रॉयल्टी बाबत विचारले असता रॉयल्टी नसल्याचे सांगितल्याने व सदरची रेती ही चोरीची असल्याची खात्री झाल्याने पोलिसांनी वाहन चालक अरविंद साकेत याला अटक करून त्याच्याजवळून टिप्पर ट्रक, दहा ब्रास वाळू आणि एक मोबाईल असा एकूण चाळीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत अरविंद साकेत, बलराम यादव, कृष्णा यादव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात KANHAN पोलीस करीत आहे. तसेच या कारवाईत दोन आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, KANHAN.